आपण पाहताय जेबी टीव्ही न्यूज, बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
दहिवद येथील अल्पवयीन मुलीवर अमानुष अत्याचार करणाऱ्याला फाशीची शिक्षा द्या, भारतीय आदिवासी सेनेची मागणी. दहिवद येथील अल्पवयीन मुलीवर अमानुष अत्याचार करणाऱ्याला फाशीची शिक्षा व्हावी यासाठी शिंदखेडा इथं भारतीय आदिवासी सेनेचे पदाधिकाऱ्यांनी पोलीस निरीक्षक शिंदखेडा यांना निवेदन सादर केलं आहे. सदर निवेदन पोलीस निरीक्षक हनुमान गायकवाड यांनी स्वीकारले. निवेदनात म्हटलं आहे की दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी स्वातंत्र्य दिनी दुपारी शिरपूर तालुक्यातील दहिवद परिसरात राहणाऱ्या आदिवासी समाजाच्या अल्पवयीन सहा वर्षीय चिमुरडीला तिथंच वास्तव्यास असलेल्या सुनील किरोभा काळे नामक नराधमानं फूस लावून तिचं अपहरण केले व तिला महादेवपाडा परिसरात नेले. त्या ठिकाणी तिच्या इच्छाविरुद्ध अतिशय अमानु-, अमानुषपणे अत्याचार केला व या गोष्टीची वाच्यता केल्यास मारून टाकू अशी धमकी देत तिच्यावर अत्याचार केले. मुलींना आरडाओरडा करत असल्याचं पाहून त्या नराधमानं त्या मुलीला जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला व तिथून पळ काढला. ही माणुसकीला काळीमा फासणारी व निंदनीय घटना आहे. या घडलेल्या घटनेमुळे आदिवासी समाजात मोठ्या प्रमाणात हळहळ व संतप्त भावना व्यक्त होतात. सदर घडलेल्या घटनेचा संपूर्ण आदिवासी समाज जाहीर निषेध करत आहे. तरी सदर घटनेच्या आरोपीवर गुन्हा दाखल करून सदर खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून आरोपीला कठोर शासन होऊन फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे राहुल पाटोळे, आसाराम सोनवणे, उपमाबाई मालचे, सुनीता महाले, रमेश महाले, नामदेव भिल, बाणूबाई भिल, आशाबाई भिल, सिंधुबाई भिल, रमणबाई भिल आदी उपस्थित होते. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आज आम्ही शिंदखेडा शहर पोलीस स्टेशन, तालुका पोलीस स्टेशनला निवेदन देण्यात आले. निवेदना निवेदनात म्हटलं आहे की शिरपूर तालुक्यामध्ये जी काही निंदनीय घटना झालेली आहे त्या घटनेचा आम्ही तीव्र शब्दात अगोदर निषेध व्यक्त करतो की ज्या बालकेवर ज्या क्रूरतेने ज्या अपराधीने जो बलात्कार केला आणि त्या अपराधीने त्या बालिकेचा बलात्कार करून देखील त्याच्यावर जबरीने त्याला बोलला की तू जर कोणाला सांगितलं तर तुला आम्ही तुझा खून करू, पण तो तिथेच थांबला नाही तर तो फरार झाला. आणि या घटनेच्या संदर्भात आम्ही शिंदखेडा पोलीस स्टेशन इथे निवेदनात म्हटलं आहे की जर का या खुनीवर आणि या बलात्कारीवर जर का तुम्ही गुन्हा दाखल केला नाही आणि गुन्हा दाखल करून याला जर फाशीची शिक्षा झाली नाही तर आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन इथे आमच्या महिला भगिनी व सर्व समाज बांधवांच्या माध्यमातून करण्यात येईल. धन्यवाद.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जेबी टीव्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.